लागेल की आपल्याला भांडे नकोय. भांडे पाहिजे का इथे कोणाला? आपल्या घरात भांडे घासून घासूनच आपला जीव चाललाय सगळ्यांचा. आपले भांडे घासायचे आणि दुसऱ्यांच्या घरात पण जाऊन भांडेच घासायचे आपल्याला. भांडे पाहिजे का आपल्याला? नाही ना. आपल्याला काय पाहिजे? मुलांसाठी शिष्यवृत्ती पाहिजे. आपल्याला म्हातारपणाची सोय म्हणून आपल्याला पेन्शन पाहिजे. आता हे जे सरकारी कर्मचारी आहे, जे विविध कर्मचारी आहे, त्यांना एक वयाच्या नंतर पेन्शन मिळते, पण आपल्याला आहे का तसा कोणताही लाभ अजून? आपल्याला आयुष्यभर कामच करायचे आहे, पण आपण मागणी काय करतो की आपल्याला पेन्शन पाहिजे, जगण्यापुरतं तरी पेन्शन पाहिजे. तर ही मागणी आपण कोणाकडे करतोय? सरकारकडे करतोय ना. मग याच्या पुढे जे जे लोक भांड्यांसाठी, म्हणजे आता आधीच्या लोकांना भांडे भेटले, नंतरच्या लोकांचे भांडे बाकी आहेत, त्यांची पण आपण मागणी करतो या मोर्चामध्ये की लवकरात लवकर सरकारने भांडी वाटप ही सुरू केली पाहिजे. करतोय ना आपण मागणी? सरकार लवकरात लवकर सुरू करेल याच्यासाठी अजून आपल्याला संख्या पाहिजे, अजून लोक एकत्र आली पाहिजे, सगळ्यांना भांडी मिळणार आहे. सरकार जेव्हा आश्वासन देईल तेव्हा अजून संख्या होईल आपली, बरोबर ना? तर एवढं बोलून मी काम.